अरे प्रक्रिया काय चालते का दोन वर्षे सरकार हे का? अजित पवारचा घोटाळा एका रात्रीत मागं घेतला तुम्ही, छगन भुजबळचा एका रात्रीत घेतला आणि आमच्याला तुम्हाला इतके दिवस लागायला लागले का? प्रक्रिया सुरू आहे म्हणता लाजा वाटल्या पाहिजे राव तुम्हाला मध्यस्थी करणार आला तरी. काय नाही घ्यायचं आम्हाला माघारी, नाही काय तू
तर आम्ही निघतो थोडं औषधाला वगैरे तरी हो म्हणा.
ते आम्ही आमचं घेऊ नाही ते रोगर पिऊ, तुम्हाला काय घेणं आहे? तुम्हाला घेणं असतं तर आमचे इतके पाच महिने घातले असते का तुम्ही? तुम्हाला साधं हैदराबादचं गॅजेट घेता येणार, तुम्हाला गा तुम्ही अधिसूचना काढली त्याचं घेता येणार. अधिवेशन तुम्ही वीसला एकवीसला ठेवलं म्हणजे तुमच्यासारख्या नालायक सरकार आहे का रे कोणी? ह्या जेव्हा इकडं कापाकापी सुरू होईल तेव्हा तुम्ही बदलिता. वीस एकवीसला अधिवेशन असतं का पंधराला ठेवलं? मरण जगन का माणूस तो? अरे इतक्या नालायका तुमच्यासारख्या अवलादी कुठं पैदा तरी होत्यान का जगात? सत्ता चालायला निघालात तुम्ही. जग.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.